नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 14 ते 20 सप्टेंबर 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. तत्पूर्वी गणपती गजाननाचं स्मरण करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरेत् नित्यं महापातकनाशनम. नमस्कार मंडळी, येणारा आठवडा गणपतीच्या आशीर्वादाने तुम्हाला सगळ्यांना सुखसमृद्धीदायक आणि आरोग्य संपन्नता देणारा जावो. तत्पूर्वी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की जे कोणी आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून आपोआप मिळेल. यापुढे अनेक व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावरचे मी टाकणार आहे, तेव्हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि कृपया ज्यांना व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करूया. मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 14 ते 20 सप्टेंबर 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना ऊर्जेचा जबरदस्त संचार ह्या आठवड्यात तुम्हाला जाणवणार असून कामकाज, करिअर, वैयक्तिक जीवन आणि नातेसंबंध या सर्व क्षेत्रात उत्साह, जिद्द आणि कर्तृत्व दिसून येईल. आठवड्याची सुरुवात काही अडथळ्यांसह होईल, पण बुध व मंगळाची साथ मिळाल्याने शेवटपर्यंत आपण आपली बाजू वरचढ ठेवू शकाल. नोकरीत असल्यानं ह्या आठवड्यात वरिष्ठांकडून महत्त्वपूर्ण कामगिरीची जबाबदारी दिली जाईल. आपण घेतलेले निर्णय योग्य ठरतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा सौदेबाजी व नवीन करार यशस्वी करण्यामध्ये असणारा असून कागदपत्रे मात्र नीट तपासून बघणं आवश्यक आहे आणि त्यानुसार कागदपत्र तपासूनच सही करा. बेरोजगारांना काही मुलाखतीच्या नवीन संधी मिळतील. आत्मविश्वास ठेवा. आर्थिक बाबतीत उत्पन्नात स्थिरता राहील. अचानक काही अनपेक्षित खर्च संभवू शकतात, तेव्हा खर्च व जमा याबाबत योग्य तो बॅलन्स करण्यासाठी आधीच आपलं नियोजन करा. घरगुती गरजांवर जास्त खर्च होईल, त्यामुळे नियोजन करणं गरजेचं आहे. गुंतवणूकदारांसाठी शेअर मार्केटमध्ये थोडा चढउतार होऊ शकतो. दीर्घकालीन विचाराने गुंतवणूक केलेली केव्हाही चांगली. विवाहितांसाठी आठवड्याची सुरुवात थोडी वादग्रस्त असू शकते, पण नंतर गोडवा निर्माण नक्की होईल. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींना एकमेकांवर विश्वास ठेवणं गरजेचे आहे. तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती खबरदारी घ्या. कुटुंबात एखाद्या शुभकार्याचा विषय निघेल. आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या जातकांना उष्णतेमुळे डोकेदुखी, थकवा किंवा रक्तदाब वाढण्याचा त्रास संभवतो. आहारात थंड व पौष्टिक पदार्थांचा समावेश करा. ध्यानधारणा व योगाभ्यास हा केव्हाही तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल.
मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार व गुरुवार. व मेष राशीसाठी या आठवड्याचा उपाय, दररोज सकाळी हनुमान चालिसाचा एक पाठ करा आणि पिंपळाच्या झाडाला रोज एक तांब्या पाणी घाला. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मानसिक स्थैर्य आणि योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी उत्तम असणार असून शुक्राची कृपा असल्याने आर्थिक व कौटुंबिक सुख लाभेल. काही जुन्या कामांना गती मिळेल. कार्यालयीन वातावरण आपल्या बाजूने राहणार असून सहकाऱ्यांची उत्तम साथ मिळेल. व्यावसायिकांना विशेषतः स्थावर मालमत्ता, कला आणि सौंदर्याशी संबंधित व्यवसायात चांगला नफा मिळेल. नोकरीत बढती आणि वेतनवाढीची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या पैशाची ये जा वाढेल, पण हातात पैसा टिकवणे थोडे अवघड जाईल. घरासाठी काही नवीन वस्तू खरेदी कराल. सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनात सुख वाढणार असून जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. प्रेमसंबंध दृढ होतील आणि काहींना विवाहाबाबत चर्चा देखील होईल. मित्रमंडळींशी गप्पा गोष्टीमध्ये छान वेळ जाईल. आरोग्यदृष्ट्या पचनसंस्थेशी संबंधित तक्रारी वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात त्रास देऊ शकतात, तेव्हा शक्यतो हलका आहार घ्या आणि वजन वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. रोज किमान 15 मिनिटे व्यायाम करा. मानसिक आरोग्यासाठी संगीत, प्रवास किंवा निसर्गामध्ये आपला वेळ जरूर घालवा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे पांढरा व हिरवा, शुभवार आहे शुक्रवार. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, देवी महालक्ष्मीची आराधना करा व येत्या शुक्रवारी गाईला हिरवा चारा द्या. Mithun Rashi. मिथुन राशीच्या जातकांसाठी आठवडा संवाद कौशल्य, निर्णय क्षमता आणि योजनांना मूर्त स्वरूप देण्यासाठी अनुकूल असणार असून बुधाचा प्रभाव असल्यामुळे बौद्धिक क्षेत्रात तुम्ही मोठी प्रगती करू शकाल. लेखन, अध्यापन, मीडिया व संप्रेषण क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा यशकारक ठरणार आहे. नोकरीतील लोकांनी वरिष्ठांशी नम्र व स्पष्ट संवाद साधावा. आपली मते प्रभावी ठरतील. व्यावसायिकांसाठी नवे करार, मार्केटिंग व ग्राहक वाढ होईल. आर्थिकदृष्ट्या ह्या आठवड्यात तुमचे उत्पन्न वाढणार आहे, पण खर्चाचे प्रमाण देखील वाढेल, तेव्हा आधीच योग्य नियोजन करा. प्रवासावर व कागदोपत्री कामांवर खर्च होऊ शकतो. भविष्यासाठी बचत व गुंतवणुकीची योग्य संधी या आठवड्यात तुम्हाला मिळेल. प्रेमसंबंधामध्ये तुमचे प्रेमसंबंध अधिक चांगले होणार असून एखादी रोमॅन्टिक ट्रिप ह्या आठवड्यात तुम्ही आपल्या जोडीदाराबरोबर आयोजित करू शकता. वैवाहिक जीवनात संवादातून गोडवा वाढेल. मित्र नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात घसा, खोकला किंवा श्वसन संस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो, तेव्हा योग्य ती खबरदारी घ्या. जास्त बोलणे व प्रवास यामुळे थकवा जाणवेल. वाचन, लेखन, ध्यानधारणा यातून मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करा.
Mithun राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे बुधवार व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी गणपतीला 21 दुर्वा अर्पण करा व लहान मुलांना मिठाई वाटा. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात भावनांना विशेष महत्त्व मिळेल. चंद्राचा प्रभाव असल्यामुळे मन चंचल राहील, पण योग्य वेळी घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील. कुटुंब, घर आणि मानसिक समाधान ह्यावर ह्या आठवड्यात लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. नोकरीत असलेल्या व्यक्तींना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. वरिष्ठांकडून प्रशंसा देखील होईल. व्यावसायिकांना कौटुंबिक आधारातून मोठे निर्णय घेता येतील. भागीदारीतले काम सावधगिरीने केलेले चांगले. बेरोजगारांना एखाद्या मित्राच्या मदतीने कामाच्या नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या घरगुती खर्च वाढणार असून विशेषतः दुरुस्ती व सजावटीवर ह्या आठवड्यात पैसे खर्च होऊ शकतात. स्थावर मालमत्ता खरेदीसाठी हाच काळ योग्य आहे. बचतीच्या दृष्टीने काही चांगले पर्याय ह्या आठवड्यात तुम्हाला उपलब्ध होतील. वैवाहिक जीवनात सुरुवातीला थोडा ताणतणाव असेल, परंतु आठवड्याच्या शेवटी प्रेमळ वातावरण निर्माण होईल. प्रेमसंबंधात भावनिकतेला महत्त्व दिले जाईल. प्रिय व्यक्तींशी संवाद अधिक चांगला होईल. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठाचा सल्ला या आठवड्यात तुम्हाला महत्त्वाचा ठरेल. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक तणावामुळे थकवा येऊ शकतो. पोटाचे त्रास, अपचन किंवा आम्लपित्तासंदर्भात त्रास होऊ शकतो, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. शारीरिक व मानसिक संतुलन राखण्यासाठी योग व ध्यान ह्याचा आधार घ्या. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पांढरा व चंदेरी, शुभवार आहे सोमवार व कर्क राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर एक तांब्याभर जल अर्पण करा व गोरगरिबांना दूध दान करा. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास वाढवणारा आणि यश मिळवून देणारा असणार असून सूर्याची साथ लाभल्याने प्रतिष्ठा, मानसन्मान आणि नावलौकिक मिळेल. नोकरीत प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. वरिष्ठांकडून जबाबदारी आणि मान्यता मिळेल. व्यावसायिकांसाठी आठवडा नफाकारक ठरणार असून नवीन व्यवहार फायदेशीर ठरतील. राजकारण, सरकारी कामे आणि व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांसाठी हा यशदायक काळ आहे. आर्थिकदृष्ट्या उत्पन्नात भर पडणार असून आलिशान वास्तू खरेदी करण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभामुळे मन प्रसन्न राहील, पण अति खर्च टाळा. प्रेम व नातेसंबंधामध्ये वैवाहिक जीवनात जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. एकत्रित निर्णयामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. प्रेमसंबंधात स्थिरता येईल. एखादा रोमॅन्टिक प्रसंग देखील घडेल. कुटुंबातील लहानग्यांसोबत छान वेळ जाईल. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पचन व हृदयाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. जास्त उष्ण पदार्थ खाण्याचे टाळा. व्यायाम, प्राणायाम व सकस आहारावर विशेष लक्ष द्या. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी व केशरी, शुभवार आहे रविवार व सिंह राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, रविवारी सूर्याला अर्घ्य द्या व लाल वस्त्र दान करा. Kanya Rashi. कन्या राशीच्या जातकांसाठी आठवडा विश्लेषण, नियोजन आणि शिस्तबद्धतेचा असणार असून बुधाच्या प्रभावामुळे बौद्धिक कामात तुमची उत्तम प्रगती होईल.
तपशीलवार विचार करून निर्णय घेतल्यास यश निश्चित आहे. नोकरीत मेहनतीची दखल घेतली जाईल. सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांसाठी आठवडा नवीन ग्राहक मिळवणारा असून विशेषतः सेवा क्षेत्र व कन्सल्टन्सीमध्ये चांगली प्रगती होईल. बेरोजगारांना मित्रपरिवारातून नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या पैशाची आवक जावक दोन्ही वाढणार असून खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कर्ज फेडण्यास हा उत्तम काळ आहे. वैवाहिक जीवनामध्ये तणाव संभवतो. छोट्या गोष्टीवरून वाद होऊ शकतात, तेव्हा वादविवाद टाळा आणि संवाद साधा. प्रेमसंबंधातून एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंबात वडीलधाऱ्यांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. आरोग्यदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सर्दी, खोकला व थंडीच्या तक्रारी उद्भवतात. पचन व पोटाचे विकार त्रासदायक ठरू शकतात, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. नियमित व्यायाम करा आणि पाण्याचे योग्य प्रमाणात सेवन करा. कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार व कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी गणपतीला 21 दुर्वा अर्पण करा व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान द्या. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी आठवडा संतुलन साधण्याचा असून शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे कला, सौंदर्य, संबंध आणि आर्थिक व्यवहारांमध्ये सकारात्मक बदल घडतील. परंतु भावनांमध्ये वाहून न जाता वास्तवाशी जोडून राहणे आवश्यक आहे. नोकरीत वरिष्ठांकडून महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. व्यावसायिकांना नवीन करार व सहकार्याचे प्रस्ताव मिळतील. कला, सौंदर्य, डिझाईन आणि मीडियाशी संबंधित लोकांना ह्या आठवड्यात विशेष यशकीर्ती, संपदा प्राप्त होईल. बेरोजगारांना नेटवर्किंगमुळे नोकरीच्या नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या तुमचं उत्पन्न वाढणार असून खर्चात देखील वाढ होणार आहे. घर किंवा वाहन खरेदीच्या नवीन संधी प्राप्त होतील. दाम्पत्याने मिळून आर्थिक नियोजन केले तर मोठा फायदा होईल. प्रेम व नातेसंबंधामध्ये वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या गोडवा राहणार असून एकत्रित प्रवासाची योजना हाती घ्याल. प्रेमसंबंधातील गैरसमज दूर होतील. नात्यात नवीन उत्साह येईल. कुटुंबातील लहानग्यांबरोबर आनंदी क्षण व्यतीत कराल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्वचेच्या विकारासंदर्भात व साखरेशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक ताण कमी करण्यासाठी योग व ध्यानाचा आधार घ्या. सौंदर्यवर्धक उपायांमध्ये अतिरेक टाळा, म्हणजे सौंदर्य प्रसाधनांचा वापर आवश्यक आहे तिथेच करा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी, शुभवार आहे शुक्रवार व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवीला 11 पांढरी फुले अर्पण करा व गरीब स्त्रियांना वस्त्रदान करा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अंतरंग शक्ती, संशोधन वृत्ती आणि परिवर्तन यांना महत्त्व राहील. मंगळाच्या प्रभावामुळे धाडसी निर्णय घेतले जातील. काहींना जीवनात नवीन टप्प्याची सुरुवात करण्याच्या नवीन संधी मिळतील. नोकरीत कामगिरी उत्तम राहणार असून वरिष्ठांकडून प्रशंसा होईल.
व्यावसायिकांना जोखमीचे निर्णय घेतल्यास लाभ होईल. गुप्त माहिती, संशोधन, IT आणि वैद्यकीय क्षेत्रात जे कार्यरत आहेत त्यांना उत्तम यशकीर्ती संपदा या आठवड्यात प्राप्त होणार आहे. बेरोजगारांना नोकरी मिळण्याची चांगली शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या अचानक पैसा मिळण्याचे योग वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात आहे. गुंतवणूक योग्य ठिकाणी केल्यास उत्तम फायदा होईल. घर किंवा जमिनीसंबंधित व्यवहार फायदेशीर ठरतील. वैवाहिक जीवनामध्ये उत्कंठा व दृढता येईल. जोडीदारासोबत गोड क्षण व्यतीत कराल. प्रेमसंबंधात थोडा तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु संवादातून तो तुम्ही दूर कराल. मित्रांशी संबंध चांगले होतील. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना रक्तदाब, डोकेदुखी व थकवा यामुळे ह्या आठवड्यात त्रास होऊ शकतो. तेव्हा पुरेशी विश्रांती घ्या, पुरेशी झोप घ्या, क्रोधावर नियंत्रण ठेवा, नियमित व्यायाम करा. पोहण्याची आवड असल्यास जरूर पोहायला जा आणि रोज प्राणायाम करा. त्यामुळे तुमचे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य चांगले राहण्यास उपयोग होईल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 21 लाल फुलांचा हार हनुमंताला अर्पण करा व वृद्धांना गोड वस्तू दान करा. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रवास, शिक्षण, अध्यात्म आणि विस्ताराचा आहे. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुमची सकारात्मक दृष्टी आणि ज्ञान ह्यामुळे तुम्ही नवे मार्ग शोधाल. नोकरीत बढती किंवा पदोन्नतीची संधी आहे. व्यावसायिकांसाठी विदेशाशी संबंधित व्यवहार यशस्वी ठरतील. शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींना संशोधन व प्रगतीच्या नवीन संधी प्राप्त होतील. विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी चांगली बातमी मिळेल. आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना हा काळ अनुकूल ठरणार असून नवीन गुंतवणुकीचे निर्णय फायदेशीर ठरतील. परदेशी चलन, जमीन जुमला व शेअर बाजारातून लाभ होईल. वैवाहिक जीवनामध्ये प्रेम व आपुलकी वाढणार असून जोडीदारासोबत लांबचा प्रवास घडेल. प्रेमसंबंधात नवीन उमेद येईल. अविवाहितांना योग्य व्यक्तीची भेट होऊ शकते. कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण राहणार असून आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना पचनाशी संबंधित त्रास ह्या आठवड्यात होऊ शकतो. प्रवासात आरोग्याची विशेष काळजी घ्या. योग, ध्यान आणि आध्यात्मिक साधना यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार. व धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी दत्तगुरूंना हळदीचे कुंकू अर्पण करा व गरीब मुलांना अन्नदान करा. मकर रास. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा शिस्त, जबाबदारी आणि कामगिरीवर आधारित राहणार असून शनीचा प्रभाव असल्यामुळे कष्ट जास्त घ्यावे लागतील, पण त्याचे फळ देखील मिळेल. संयम आणि कठोर परिश्रम ह्या दोन गोष्टींवर आठवड्याचा पाया अवलंबून आहे. नोकरीत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. कठोर मेहनतीचा परिणाम म्हणून वरिष्ठ तुमचे कौतुक करतील.
व्यावसायिकांना भागीदारीत यश मिळेल, परंतु व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. कागदपत्रांची नीट छाननी करा आणि त्यानंतरच सही करा. शासकीय किंवा कायदेशीर कामात प्रगतीची नवीन चिन्हे आहेत. आर्थिकदृष्ट्या खर्च व उत्पन्न यांचा समतोल राखणे मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आवश्यक असणार आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. जमीन जुमला व घराशी संबंधित व्यवहार यशस्वी होतील. बचतीवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक असून वैवाहिक जीवनात थोडा तणाव संभवतो, परंतु संवादातून तो तणाव तुम्ही सहज दूर कराल. प्रेमसंबंधातील व्यक्तींना आपली निष्ठा सिद्ध करावी लागेल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरेल. आरोग्यदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना हाडं, सांधे आणि त्वचेशी संबंधित त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. अतिथकवा व कामाचा ताण कमी करण्यासाठी पुरेशी विश्रांती घ्या. ध्यान आणि नियमित व्यायाम हा तुमच्या आरोग्यासाठी उत्तम राहील. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 8, शुभ रंग आहे गडद निळा, शुभवार आहे शनिवार व मकर राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी शनी महाराजांना एक चमचाभर काळे तीळ अर्पण करा व गरिबांना तेल व उडीद दान द्या. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा नवीन विचार, सामाजिक कार्य आणि गटांमधील सहभागासाठी महत्त्वाचा आहे. तुमची मौलिकता आणि कल्पनाशक्ती यशस्वी ठरणार आहे. शनी व गुरु ह्या दोघांच्या प्रभावामुळे दीर्घकालीन योजनांना चालना मिळेल. नोकरीत नवीन प्रकल्प हाती घेण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांना नवीन ग्राहक आणि बाजारपेठ मिळेल. तंत्रज्ञान, समाजसेवा आणि संशोधनाशी संबंधित लोकांना या आठवड्यात उत्तम प्रगती साधू शकाल. टीमवर्कमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची ठरेल. आर्थिकदृष्ट्या अचानक धनलाभाची शक्यता आहे. मित्र किंवा नातेवाईकांच्या मदतीने तुमचं उत्पन्न या आठवड्यात वाढणार आहे. परदेशाशी संबंधित कामकाज फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनात मैत्रीचे नाते अधिक दृढ होईल. प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवल्यास नाते अधिक घट्ट होईल. कुटुंब व मित्रपरिवारासोबत छान वेळ घालवाल. आरोग्यदृष्ट्या कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात स्नायुदुखी, थकवा आणि रक्तदाबाचा त्रास संभवतो. त्यामुळे त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. शुद्ध आणि सात्विक आहार घ्या. पुरेशी झोप घ्या व पोहण्याचा व चालण्याचा व्यायाम ह्या आठवड्यात तुम्हाला शारीरिक व मानसिक ऊर्जा प्राप्त करून देईल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4, शुभ रंग आहे जांभळा, शुभवार आहे शनिवार व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शनिवारी गरीब मुलांना वह्या व पुस्तके दान द्या. Meen Rashi. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कल्पनाशक्ती, अंतर्ज्ञान आणि अध्यात्म ह्यासाठी महत्त्वाचा ठरणार असून गुरुग्रहाच्या प्रभावामुळे भावनिक जीवन समृद्ध होईल आणि कामकाजात देखील प्रगतीची चिन्हे दिसतील. नोकरीत सर्जनशील कामे करण्याच्या नवीन संधी मिळतील. व्यावसायिकांना परदेशातून किंवा पाण्याशी संबंधित कामातून फायदा होईल.
कला, लेखन, अध्यात्म, वैद्यकीय व समाजसेवा क्षेत्रातील व्यक्तींना या आठवड्यात उत्तम यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगली कामगिरी करता येईल. आर्थिकदृष्ट्या धनलाभाचे योग असून प्रवासावर खर्च होईल. सोने, चांदी किंवा दागिन्यांमध्ये गुंतवणूक केल्यास त्याचा फायदा नक्की होईल. धार्मिक कार्यावर ह्या आठवड्यात तुम्ही काही प्रमाणात खर्च करू शकता. वैवाहिक जीवनात प्रेम व आपुलकी वाढणार असून अविवाहितांना योग्य जोडीदाराची भेट होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये आध्यात्मिक गोडवा येईल. कुटुंबात सौहार्दाचे वातावरण राहील. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पोटासंबंधित विकार, पचन, सर्दी, खोकला ह्यामुळे त्रास संभवतो. प्रवासात आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान, प्राणायाम आणि पाण्याचा जास्त वापर उपयुक्त ठरेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 7, शुभ रंग आहे आकाशी निळा, शुभवार आहे गुरुवार व मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी भगवान दत्तात्रेयांना पिवळ्या फुलांचा 11 फुलांचा हार अर्पण करा आणि साधूंना भोजन दान करा. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 14 ते 20 सप्टेंबर ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी आमचे चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.